काय झालं?
अहो हो का की
काय बघायला आली?
सांगायचं सगळी ती कुत्री चिटकली हो.
कुत्री चिटकत असते ती वय.
काट त्या गवताचं हो.
मला वाटलं ती रानातली कुत्री.
हा, कुसळ चिटकली कुसळ.
हे चाड आणि माठ कुत्री म्हणते त्याला.
अहो बघा की हे काय कुसळ चिटकली अहो.
मग आता
बया टोचील की अहो.
मग बरं आहे की गुदगुल्या होते त्या.
कसं काढायचं? अहो गुदगुले होते ते बी टचल्या काट टचतया. येडायचा वय तुम्हाला गुदगुल्या करून देऊ का? इकडे इकडे बघते.
नको बाबा.
हा, गुदू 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 करते आता. तुम्हाला करतेच गुदगुल्या बघा तुमची मजा करते.
असं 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 पण असं पण
मला हसता वय. बया सगळं काटच आहे ते की काय करू आता याला?
हस ग कुठे, हस ग कुठे कुठे हस ग.
याला काय करू सांगा की लवकर.
अगं लय डॉक्टरला घाबरते ना इंजेक्शनला, मग हे इंजेक्शनच म्हणायचं बरं झालं.
अहो सगळं टोचलं या.
मग काय करू मी?
एवढा भारी बाया माझ्या नवऱ्यानं मला ड्रेस दिलेला माझा सगळा टोचला अहो. उगाच गावतात जाऊन बसली तुमच्या नादात बसली.
काय मी काय बस म्हणलं काय तुला?
मग काय
मशिवानी जाऊन बसली आणि मी काय करू?
तुम्ही जर येड्यावाने बसला मला नाही मशीवाने बसली.
हां, नको जाऊ नको जाऊ नाही म्हणते. इथं लय हिरवं दिसतंय हो, चला बसू म्हणली.
बया वैतागवाडी
माझी काय जीन्स पॅन्ट होती त्यामुळं मला नाही टोचलं काय.
मुद्दाम करता मला माहिती.
ती काय झोपलं ग बघ बरं तिकडं.
कसं माहितीच गेला हो.
होय, ती काय झोपलं बघ.
झोपलं ती.
कटाळलं ग लेकरू.
माग माग हिंडतंय ना हो मागाच्या धन्न माझ्या.
तर कोकरू
बया माझा सगळा खराब झाला की हो ड्रेस.
घेऊन येऊ का मी दुसरा?
आणा जावा घरातनं कुलूप काढू.
कुठनं? मला वाटलं दुकानातनं नवीन.
दुकानात ना हो, घरात आणा की.
बर.
आता काय पैसा ना पाणी, आता काय पगार आहे बे तुमच्या मागं लागाय. एवढी मी माया आहे बघ, एवढी मी नाही कपटी तुमच्या मागं लागायला.
आहे ग. तसं नाही ग बायको, आणतो की त्याला काय झालं ग?
अहो वैशी काढू लागा की अहो.
हे जा बाबा तिकडं.
अहो वैशी काढू लागा.
नको, बरं आहे गुदगुले होते ते चांगले उलट.
मी तुला एक सरप्राईज देऊ का?
इकडे मला अशी काढू लागे कुत्री.
सरप्राईज.
अगं इथे खाली बसले कुठं असतंय, कशाचे सरप्राईज देतेस तू?
काय आणलंय का तू?
अयो लेकरानं माझ्या बघ किंवा मॅटची लिपस्टिक आणली अहो मला.
काय आणलंय दाखव मला. कसली?
मॅटची
लाली लाली
काय काय सांगतीस?
लाली आणल्या मला तिनं. बया किती माझ्या प्रेम माझ्या लेकराचं गं बया. सोन्यासारखं
माझ्याकडून पैसे घेतीन तुला आणते आहे काय करा नाही गडे.
अहो तिनं बिशे साठवलेलं होतं व.
माझ्याकडून रोज म्हणते पप्पा मला पैसे द्या.
अरे बाबू तुला कसं टुचली हो तिकडं.
नाही तुचली तिला.
हो टुचली ती.
आहे.
ही काय बघ की माग.
थांब मी माझ्याकडे काय नाही.
अगं माझ्याने तुला टुचते ती.
अगं माझं झालं मी सॉरी.
झालं माझं.
तशी तू हुशार आहेस, माझीच कोण कुचलं स्टॉप बघ सगळे.
चल, घरी गेल्यावर काढतो मी.
बरं, चला.
घरी जाऊ आता, मस्तपैकी चाय करून मस्तपैकी पिऊ आणि कुसळं काढत बसू.
चला.
जायचं का?
चला.
कुसळं काढल्यावर काय होय?
पुन्हा लावते हा. पुन्हा लावते हा.
कुसळं ऐक की.
चला.
कुसळं काढल्यावर काय करायचं पुन्हा?
चला.
हे आईला.
घरी तुम्हाला बघू काय, रस्त्यातले सगळे दगडच घेईन. चला.
मायाच राहील नाही बायकोची माझ्यावर आजकाल.
नाही माझी माया. चला लवकर, चला, चहा करा, चला मग माया कर.
म्हणजे मी चहा करायचा? हाही फोकळेल मला.
नाही फुकट.
बायकोचा गुलाम झाला काय म्हणजे चहा करून द्यायला लागलाय.
त्या बाहेर झोपले तर हळूच आत करायचा आणि मला हळूच आणून द्यायचा पेट.
भांडी वाजते ती की चहा करताना.
वाजली तर वाजली, मला नाही तर तिनं करून ठेवलं, मी नुसतं ओतून आणून दिलं.
बरं बरं, चल.
जो नवरा असतो ना सांभाळून घेणारा, तो कसा बी सांभाळून घेतो.
चल बाया चल, देतो चहा करून, वततो तुझ्या नरड्यात.
माया माझ्या नरड्यात ओतायचं रे. नको तुमचा चहा. चल ग, चल आपण जाऊ.
हा, चल. आपण हॉटेल मधनं घेऊन येऊ.
नको तुमचा चहा. आम्ही जातो हॉटेलमध्ये चहा प्यायला.
हॉटेल? ए थांब, मला बेचे हॉटेलमध्ये.
जातो आम्ही हॉटेलमध्ये.
जावा, मी करून पितो चहा.